मिरज तालुक्यात संजय काकांची खेळी, काँग्रेसला खिंडार पाडत विशाल पाटलांनी दिली धोबीपछाड. SANGLI लोकसभेच्या मैदानात मिरज शहरातून भाजपचे नगरसेवक काँग्रेस बंडखोर विशाल पाटलांच्या प्रचारार्थ मैदानात उतरले असले तरी मिरज तालुक्यातील काँग्रेसचे दिग्गज नेते आणि कार्यकर्ते मात्र भाजपचे संजय काका पाटील यांच्या प्रचारात उघडपणे उतरले आहेत. त्यामुळे संजय काका पाटलांकडून मिरज तालुक्यात विशाल पाटलांना धोबीपछाड देण्यात आल्याची चर्चा रंगली आहे. SANGLI लोकसभा निवडणुकीमध्ये मिरज तालुका हा चर्चेत आहे. या ठिकाणी मिरज शहरातल्या भाजपच्या चार नगरसेवकांनी उघडपणे काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांचा प्रचार सुरू केला. त्यासाठी पक्षाचे सदस्यत्वाचा राजीनामा देखील दिला. त्यामुळे विशाल पाटील यांचं मिरज शहरात पारडं जड आहे असं चित्र निर्माण झालं आहे. पण दुसऱ्या बाजूला मात्र संजय काकांनी देखील आपली खेळी खेळत काँग्रेसला खिंडार पाडला आहे. मिरज पूर्व भागातील काँग्रेसचे दिग्गज नेते हे आता संजय काका पाटलांच्या प्रचारात उतरले आहेत. अनेक ठिकाणी काँग्रेसचे नेते छुपा प्रचार देखील संजय काका पाटलांचा करत आहेत. त्यामुळे मिरज शहरात भाजपचे नेते विशाल पाटलांच्या प्रचारासाठी सरसावले असले तरी काँग्रेसचे नेते देखील संजय काका पाटलांच्या प्रचारात उतरलेले आहेत. त्यामुळे मिरज तालुक्यात संजय काका पाटलांनी विशाल पाटलांना चांगलीच धोबी पछाड दिल्याची चर्चा रंगली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.